सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात.
भारत माता की जय, भारत माता की जय.
सातारा जिल्ह्यातील ढेबेवाडी येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. पाकिस्तानला या हल्ल्याची किंमत मोजावी लागेल असा इशारा हिंदूराव पाटील यांनी यावेळी दिला. पाकिस्तानने केलेला हा भ्याड हल्ला फक्त आपल्या नागरिकांवर नाही तर भारतीयांच्या सार्वभौमत्वावर केला आहे. त्यांच्या या हल्ल्याला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा भारत सडेतोड उत्तर देतील, हीच हल्ल्यात मृत पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली ठरेल असे मत माजी कृषी सभापती हिंदूराव पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक महाडिक, तालुकाध्यक्ष गणेश यादव, रामभाऊ डुबल, आनंदराव चव्हाण, पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील, माजी सरपंच सचिन जाधव, डॉक्टर शिवाजी पवार, माजी सरपंच रामचंद्र साळुंखे, सोसायटीचे चेअरमन दादासो साळुंखे, अंकुश मोंडे, माजी उपसरपंच सर्जेराव कदम, तुकाराम पाटील, अमोल पाटील, हरीश ढेबे, सुभाष पाटील, रुपेश भोई, बबनराव पाटील, एस एम साळुंखे, प्रदीप पाटील आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय माने मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. खऱ्या अर्थानं एक निरपराध माणसं की जे पर्यटनाला गेले होते, आपल्या देशामध्ये स्वतःच्या ह्याच्यावर पर्यटन करून एक आनंदी जीवन जगण्यासाठी म्हणून गेले होते, परंतु त्यांना जात विचारून ज्या पद्धतीने गोळ्या घातल्या, फक्त हिंदू म्हणला की त्याला गोळी घालायची, अशा पद्धतीचं जे पाकिस्तान पुरस्कृत जे कृत्य झालेलं आहे त्याचा सर्व जगामध्ये आज निषेध झाला. आपण सुद्धा सर्वांनी त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. अशा पद्धतीनं हिंदूंना कमी समजण्याची चूक पुन्हा पाकिस्तान करणार नाही, अशा पद्धतीनं आपण सर्वांनी ही एकजूट दाखवली पाहिजे. आपण सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील, आपण सर्व हिंदू एकत्रित झालो पाहिजे. अशा पद्धतीचे भ्याड हल्ले थांबले पाहिजेत, हा जगाला रिपोर्ट गेला पाहिजे आणि जगामध्ये असं झालं पाहिजे. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमित शहा आणखी राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं समर्थ भारत देश उभा राहायला लागलेला आहे. आज जगामध्ये त्याची ख्याती व्हायला लागलेली आहे. अशा पद्धतीनं आपण त्यांच्या पाठीशी भविष्यामध्ये उभं राहणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत. आज तुम्ही सर्वजण पुढे आहात, आम्ही सर्वजण हे भारतीय एकवटून हा हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थानच्या नादा लागेल त्याची काय खरं नाही असं पाकिस्तानला जरब झाली पाहिजे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं आपण सर्वजण एक झालो त्याच पद्धतीनं सर्वांनी एकत्रित राहून आपण ह्या दुष्कृत्याचा निषेध करूया आणि ह्या निषेधाच्या माध्यमातून पाकिस्तान फक्त पाकिस्तानमध्येच दहशतवादी निर्माण होतात हा काय प्रकार आहे? हा जगामध्ये भारत देश एवढा मोठा एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा आहे, तिथं कुठं एक सुद्धा दहशतवादी अशी टोळी सापडत नाही, परंतु पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीच्या ज्या टोळ्या सापडतात याचा अर्थच असा आहे की पाकिस्तान स्वतः दहशतवादी राष्ट्र आहे आणि ते संपवण्याचं काम आज मोदी आणि शहांच्या आणि राजनाथ सिंहच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे. त्याला आमचा सर्वांचा आज आम्ही हिंदू म्हणून आणि भारतीय म्हणून आज आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या ताकदीला आपण सर्वांनी सहकार्य करूया, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि पुन्हा एकदा त्या पाकिस्तानचा आणि गोळीबार करणाऱ्या अतिरेक्यांचा निषेध करतो.
पाकिस्तान, पाकिस्तान.